व्यसन आणि मोबाईलपासून दूर रहा, खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांचे आवाहन. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे तरुण पिढी ऐन तारुण्यात बर्बाद होत आहे. आजची तरुण पिढी देशाचे उज्ज्वल भविष्य आहे. नशा करा ती फक्त अभ्यासाची आणि मैदानी खेळाची. मैदानी खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते, त्यामुळे व्यसन आणि मोबाईलपासून दूर राहा, असे आवाहन खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी केले आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. अंमली पदार्थाच्या सेवनामुळे तरुण पिढी ऐन तारुण्यात बर्बाद होत आहे. आजची तरुण पिढी देशाचे उज्ज्वल भविष्य आहे. नशा करा ती फक्त अभ्यासाची आणि मैदानी खेळाची. मैदानी खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते, त्यामुळे व्यसन आणि मोबाईलपासून दूर राहा, असे आवाहन शीतल राऊत यांनी केले आहे.
विद्यार्थ्यांसाठी ना बरंच हे असतं, बऱ्याच तुमच्या व्यक्तिमत्व जे पर्सनॅलिटी तुम्हाला डेव्हलप करायची आहे त्यासाठी तुम्हाला बरेच काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर त्या दृष्टिकोनातून ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे जी अंमली पदार्थ घेऊच नाही. मला आता ह्या तुमच्या वयात तुम्ही आता घेत नसाल, परंतु मुलांचं काय सांगता येत नाही. बिअर वगैरे घेता का? आहात सायन्सचे विद्यार्थी आहात, तुम्हाला कंटिन्युअस तुम्ही अभ्यासात व्यस्त असाल अशी आम्ही अपेक्षा करतो. सगळ्यात ही मोठी नशा ही सगळ्यात बाजूला करा. तुम्ही बाकीचं तुमचं अवेअरनेस, तुमचं घरच्यांचे संस्कार, घरातील वातावरण याच्यावर पुढचे तुमचे संस्कार आणि हे आदत म्हणतो काय म्हणतो सवयी या तुमच्या घरच्यांच्यावर अवलंबून असतात.
या प्रसंगी प्राचार्य प्रदीप देशमुख, उपप्राचार्य के एम गोरे, धनश्री कोंडुस्कर, गोपनीय विभागाचे सतीश बांगर, प्रदीप खरात उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.